हॅलो गाईज, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो दर्शनाला परत. आज शेवटचा दिवस, दर्शनाला आलो. आता आतमध्ये जाऊ. मंदिराजवळ पोहोचलो मी. चला आता.
दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला. रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. हो दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला. रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी.
झालं आपलं दर्शन घेतलं, प्रसाद घेतला, आलो आता धर्मशाला. कीर्तन आहे म्हणून लवकर लवकर आलो. चालत चालत.
विठ्ठल
तर आता बघू आता कीर्तन झाल्यावर वाटतं आता एकवीरला
देह विठ्ठल विठ्ठल झाला.
अजून ब्लॉग होता म्हणून तो शॉर्ट घेतला नाही काय.
नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला.
चला.
देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला.
तर आलो, दर्शनावरून आलो. तर आता थोडा थोडा कीर्तन चालू होईल, तर कीर्तन दाखवतो तुम्हाला. आता मला झालं तर जस्ट कीर्तन चालू होईल, तर कीर्तन चालू झाल्यावर तुम्हाला दाखवतो.
वाहे झुळ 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 इंद्रायणी, वाहे झुळ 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 इंद्रायणी, माझ्या विठुरायाची दूर पंढरी. वाट चालत निघे ही अलंकापुरी, साज घाली ध्वज ह्या उभ्या अंबरी. बुक्का चंदन भाळी हलावी याला, अवघा अवकाश नामान भारी याला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला.
गोडे बोलाया वचन जैसे तू जोडसी नारायण.
देह विठ्ठल विठ्ठल झाला.
याचा काय जोडण्याकरता? नारायण म्हणजे भगवंताला जोडण्याकरता आपल्याला हे इंद्रिय प्राप्त झाले. विठ्ठल.
रूप सावळ गोजीर पंढरपुरी.
रूप सावळ गोजीर पंढरपुरी, आस भेटीची लागे खुळ्या अंतरी. सावदा काना तुका माऊली पंढरी, अभंगाची गोडी ह्या मुखी रंगली. खुळा जीव हा भक्तीत नादावला, पावला पावलात विठू तू सामावला. देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल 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 देह विठ्ठल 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 देह विठ्ठल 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 देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल देह विठ्ठल
पुष्टावळी करीती नामाचे चिंतन गडी कानोबाचे ध्यान. एवढं विशेषता त्या काल्याला प्राप्त झाली की इंद्रदेव ही तिथे त्या काल्याच्या अपेक्षा.
तर आता झालं, निघालं, निघायची तयारी झाली. चाललो गाडी आणायला. आता गाडी तिकडे पार्किंगला लावली. चला आता, आता वाटतं बहुतेक एकविराला जाऊ. तर बघू त्याचा आता अजून एक ब्लॉग बनवू. आता दुसरा काही पर्याय नाही आणि यो लय मोठा ब्लॉग होतो. वरून DSLRने शूट केले तिथे. अजून बघू जरा, सांगतो तुम्हाला काय असेल तर. चला शेवटला चला. तर गाडी आता निघालोय, गाडी इकडलं आपली. तर आता प्लॅन ठरलं, एकवीरला जायचा फिक्स झालं आहे. तर चला आता एकवीरला जाऊ. तर डायरेक्ट आता एक्सप्रेसला भेटू, आपला हायवेला भेटू, कारण आता इथं जाम ट्रॅफिक. आता निघतो, आता डायरेक्ट येऊ वारीला. तर चला, खूप चांगला असा 3 दिवस जाम चांगले गेले, मन एकदम शांत झाला, काही नवीन नवीन शिकायला भेटला आणि मन
अरे आम्ही तर सगळं बोलतील, आम्ही सब सांगतो.
तेच आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आई माझी कुली कुली गो, आई माझी कुली कुली, आई माझी कुली कुली गो, आई माझी कुली कुली, आई माझी सर्वानु दाखली गो, सर्वानु दाखली, आई माझी सर्वानु दाखली गो, सर्वानु दाखली. आई माझी वाट कोणाची पाते गो, आई माझी वाट कोणाची पाते, पाते आगरी कोल्यांची गो, आगरी कोल्यांची, पाहते आगरी कोल्यांची गो, आगरी कोल्यांची. कोरे कासनाचे मध्ये गो, कोरे कासनाचे मध्ये, झुंबर कोणाचे सांडले गो, झुंबर कोणाचे सांडले, सांडले एकवीरा मातेचे गो, एकवीरा मातेचे, सांडले एकवीरा मातेचे गो, आई माऊली माऊलीचे. पाच पांडव येऊ दे घरी गो, केला वाणी चार आईचा देऊल बांधाचा गो, देऊल बांधाचा आईचा देऊल बांधाचा भिंती लाल गुलालाचा.
तर झालं आता आईचं दर्शन घेतलं, आता डायरेक्ट खाऊ आणि डायरेक्ट निघू घरी. चला, बाय.